वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये कांद्याला योग्य भाव न मिळाल्याने शेतकऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडत शुक्रवारी बाजार समितीच्या कांदा मार्केट गेटला कुलूप ठोकले होते. ही बाब समजताच संचालक अविनाश गलांडे यांनी देखील कांदा मार्केटला धाव घेतली. यावेळी शेतकऱ्यांनी झालेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. गलांडे यांनी बाजार समितीच्या कार्यालयात शेतकऱ्यांसह सचिवांना याबाबत विचारणा केली. यासोबतच गलांडे यांनी लासूरला 1500 रुपये भाव निघतो आणि आपल्याकडे 1100-1200 भाव निघले, इतकी तफावत कशी निर्माण झाली असा प्रश्नही उपस्थित केला. यासोबतच फेरलिलाव घेऊन बाजारभावाप्रमाणे कांदा खरेदी करा अशी मागणी प्रसंगी गलांडे यांनी केली. त्यानुसार सायंकाळी 5 वाजता फेरलिलाव घेण्यात आला, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याला 200 ते 300 रुपयांचा अधिकचा भाव मिळाला.
आज कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूरचे हे जे काय आमचं कांदा मार्केट आहेत, या ठिकाणी सकाळी आज कांदा खरेदी सुरुवात करण्यात आलेली होती, परंतु लासूर स्टेशन मार्केट असेल, वैजापूर मार्केट असेल, येवला मार्केट असेल, त्याचप्रमाणे कोपरगाव मार्केट असेल, या मार्केटचा सरासरी आजच्या भावाचा जर विचार केला तर उन्हाळी कांदा असेल किंवा लाल कांदा असेल, वैजापूरच्या मार्केटचा आणि बाकीच्या मार्केटचा एक 150, 200 ते 250 रुपयाचा फरक या ठिकाणी कमी अधिक भावाचा होता. म्हणून काही शेतकरी बांधवांनी मला फोन केला आणि वैजापूर बाजार समितीचा संचालक या नात्याने मी स्वतः या ठिकाणी हजर झालो. बाकीच्या मार्केट कमिटीला पण संपर्क केला आणि सर्व व्यापारी मंडळी यांना या ठिकाणी सूचना करण्यात आली की जे काय बाहेरचे मार्केट आणि आपल्या मार्केटची सरासरी काढून तुम्ही आमच्या शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजेत. आणि या भावनेतून आज दुपारी 3 वाजेनंतर पुन्हा एकदा आमचं हे कांदा मार्केट या ठिकाणी सुरू झालेले आहेत आणि शेतकऱ्यांना अपेक्षित असा भाव या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
पहिल्या लिलावामध्ये आणि आत्ताच्या लिलावामध्ये किती फरक नाही?
सरासरी मी शेतकरी बांधवांना विचारलं की त्यांनी मला जी माहिती दिली तर सरासरी 200 ते 250 रुपये पर क्विंटलचा फरक सकाळच्या मार्केटचा आणि दुपारच्या मार्केटचा या ठिकाणी झालेला आहे. व्यापारी मंडळीचं म्हणणं आहे की वरती कांद्यामध्ये आता दुपारून तेजी निर्माण झालेली आहे, हा सगळा खेळ जो आहे तो तेजी बंदीवर चालतो असं व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. परंतु आमचं व्यापारी असेल किंवा इतर मंडळी असेल यांना एक सूचना आहे, या सगळ्या तेजीबंदीच्या भावामध्ये आमचा शेतकरी हा भराडला गेला नाही पाहिजे. तेजीबंदी देखील मध्ये देखील आमच्या शेतकऱ्यांना योग्य तो भाव त्याच्या शेतीच्या मालाला या ठिकाणी मिळाला पाहिजे.